अरे हा इकडे आला. बा, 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 बा.
हा बाप आला, हा आला, परत आला, परत आला, परत आला.
इथे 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 आला, परत दगडाला आला. अरे
हम्म, गावली गावली.
फायनली.
वा वा, रत्नागिरीत भेटली, रत्नागिरीत. बघू. अरे वा.
आई शपथ बाप. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण, तुम्हा सगळ्यांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. सो मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघून नक्कीच ओळखलं असेल की आजची व्हिडिओ काय असेल. होय, आज आम्ही खूप दिवसांनी मर- रात्रीच्या मासेमारीला चाललो आहोत. त्यामुळे मला तरी आशा आहे की आज आपल्याला खूप सारे मासे भेटतील. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. सो तुम्ही आमच्याबरोबर या व्हिडिओची मजा घ्या आणि चला आमच्याबरोबर. सो मित्रांनो, फायनली आपण आता नाईट मासेमारी करायला सुरुवात करणार आहोत. सो माझ्या जोडीला आमचा टीम लीडर निलेश आहे आणि अजून दोन मेंबर आहेत, अमित आहे, मामा आहे आणि नेहमीप्रमाणेच कॅमेरा रोल करतोय अवि अवी आहे. सो मला तर खूप म- आशाच आहे की आज खूप सारे मासे भेटतील, पण आपण निलेशच्या तोंडून सुद्धा ऐकूया की आजचा आपला अं, काय दिवस असेल, कसा असेल, किती मच्छी भेटेल. निलेश, काय सांगू शकतो?
तर आजचं पाण्याचा जो हे आहे भरती ओटीचा, तर ते बाराला फुल भरती आहे आणि आपण आता आलेलो आहोत साडेसातला. त्याच्यामुळे खेकडे ओटीचे दाट मिळण्याची शक्यता आहे.
ओके
आणि इथले जे आपण लोकेशन चेंज केलेलं आहे, सेम आपण आधीच्या लोकेशनला क्रॅबिंग करायचो, फिशिंग करायचो, सेम आपण आता ह्या लोकेशनला करणार आहोत.
ओके ओके
म्हणजे आज आपण इकडून खालीच जाणार नाही.
चला तर बघूया. निलेशचंही तेच म्हणणं आहे की आज आपल्याला खूप सारे मासे भेटणार आहेत, खेकडे भेटणार आहेत. सो तुम्ही सुद्धा आजचा व्हिडिओ मिस करू नका आणि आमच्यासोबत आजच्या व्हिडिओची मजा घ्या.
जर आता मोठा होता हा काय
खेकडू होता यांना हे बघ, येड्याने असे दोन तीन सुटले बोलतो, म्हणजे पिशवीत टाकता टाकता साईज बघ माशांची.
हो
हा सापडला अवी, आई सगळा, शाबास, आपली बोनी झालेली आहे मित्रांनो, आपली बोनी झालेली आहे बघा.
आईच्या गावात. हे व्हिडिओ घे, व्हिडिओ घे भाई. हे थांब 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 थांब, हे थांब, मला रीलला घेऊ दे, थांब.
एक नंबर साईज. कुठला मासा आहे? तांब,
वा, आम्ही कुठला रिओ बघू, दाखव.
शिताड,
अरे वा, बाप यार, आम्ही तो बाप आहे यार, बाप आहे.
कडक साईज यार. आपली सुरुवात झालेली आहे.
बघू बघू, दाखव भाई.
शिताडू आहे.
हा, एक नंबर, जबरदस्त काम.
काय डायरेक्ट राखून चेपलं रे
हा
अमित क्लास, तुला दिसला होता?
दिसलं.
बॅटऱ्या कमी आहेत रे.
हम्म.
हा आहे लागला हाताला. मित्रांनो बघू शकता किती मेहनत लागते. लागला मी हाताला. सावकाश हा, आई शपथ यार, सावकाश काढ. माय गॉड, आई शपथ मित्रांनो किती मेहनत करायला लागते बघा. आम्ही सावकाश हा, हाताला दगड लागेल.
मोठा आहे रे.
हा माय गॉड, लागला हाताला.
हाताला आहे हा काय?
सावकाश काढताना सोडू नकोस.
आतमध्ये गेलाय ना रे.
हा बरोबर, फक्त पकड. अरे म्हणजे मासा आहे की खेकडा आहे? हा
मासं
लागलाय? मग तू काढ मारलायस की?
नाही.
दगड उचलू का? दगड उचलू थोडी. लागला?
आयशा.
दगड उचलू का?
बॅटरी थोडी पटी की बॅटरी.
ती कसरत करायला लागते.
कोण आहे?
हा ये ये,
कोण आहे?
बराच वेळ काढला. मोठा कोणतरी मोठा मासा आहे त्याच्या हात
तो हा असेल गोबऱ्या.
नाही बघूया.
गोबऱ्या गोबऱ्या.
कुठे आहे तो? हा याच्यामध्ये साय साईज मोठी आहे.
लागला
लागला?
आम्हाला लागला
अरे तो सोडतच नाही, त्याच्या हाताला काय लागलं तर.
मी पण नाही काय करू सोडत नाही तर काय म्हणजे सोडणार काय? घालू काय हात?
व्हिडिओ चालू आहे.
भेट
भाई.
आई शपथ.
व्हिडिओ काढून सत्यानाश केले.
अप्पा तुम्ही व्हायरल होणार हा. आणि भाई बघा हात घालून काय करतो बाहेर.
मार का
चल काय
हात
बहुतेक साईज मोठे आहे.
सोडतो नाही, सोडतो नाही तो. अरे बाप, अरे वा, बघू भाई,
आई शपथ, बाप रे,
नाही तांबूश आहे, टाकात मध्ये तांबूश आहे,
एक नंबर, एक नंबर भाई,
तांबूशा आहे बघा, याची खवलं काढली त्याने.
तांबूश आहे टाक. नाही गेली तर सनसनच
सुपर सुपर.
कडक साईज.
जाईल.
आतमध्ये दगडाच्या आतमध्ये होता, किती कसरत लागली काढायला.
बघू बघू, एक नंबर, एक number.
काय what size, big size class Amit रे.
तांबूश आहे बस.
अमित अमित या दगडाच्या इथे बघ, इथे कोणतरी गेलं, पाणी पण गढूळ झाले इथे दिसते.
कुठे
हा बघ, हा दगड आहे ना, हा त्या दगडाच्या इकडे बघ ना व्यवस्थित आहे, कारण गढूळ झालेलं दिसते.
आहे रे?
हा पकड पकड, हा सोडू नको.
आहे.
चांगली साईज आहे, व्यवस्थित पकड. आई शपथ, सॉलिड साईज आहे, कडक सीताडू. शाबाश, मजा आली.
पकडा तो.
कर तिथं.
साईज मोठी आहे.
हाय एवढी एवढी.
खायला एक पण कुर्ली बघितल्या ना आल्यापासून, बघू तरी.
अरे हाय
आम्हाला वाटलं साप आहे.
सहा पाच तुम्ही आलो असेल.
ह्याच्यात पण असेल, मी ह्याच्यात पण असेल बघ.
लागली लागली, आम्हाला लागली.
घाल ती नाही घालणार. थांब इथं वर चढ, मी थांब इथे इथं
बॅटरी दे माझ्याकडे, बॅटरी दे, बॅटरी दे, बॅटरी दे.
थांब.
आम्ही हातातून बॅटरी टाक.
गावली आली ना बाहेर?
उचल तो दगड उचल.
पुढे
मग उठा उचला, नाही तर इथं हात घाल.
उचला बघूया.
थांब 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 थांब.
हलते का बघा.
नाही तिथे येऊ दे.
हा हा चाल चाल,
नाही रे,
हे सर्वांनी उचला, सर्वांनी उचला.
मला होईल, दोघं दोघं लागू.
अर्धा खाडीमध्ये आहे, आपल्या ह्याच्यात आहे.
ती
तीन चार माणसं
झाली फ्राय, झाली फ्राय झाली ती फ्राय झाली.
गावल, ती जाणार नाही. इथं पाय लाव, तिथं पाय लाव, इथं पाय लाव.
नाही येणार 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 येणार.
नाही येईल. इथं बिलू आहे, मी इथं दाबून ठेवतो.
आम्ही नो
इकडे इकडे पलटी मारा.
हे प्रवीण हात लावा तुम्ही दगडला.
आई तिथं आली ना.
वरती पलटी मारायला लागेल.
आली
हा दुसरी पण असेल, जाणती आहे.
सावकाश.
मजबूत रे आई,
हा
दुसरी पण असेल का?
अजून असेल.
हिच्यात एक हात घाल.
बघूया. हा रे, चांगली साईज आहे.
काम पच्चीस.
ती बाहेर पडली बघ, हिच्यात एक हात घाल, हिच्यात.
काम बाईस
हा बघ इथं
मग काय व्हिडिओ काढायला पाहिजे रीलसाठी काम आलं.
और तीन बाकी.
काढला नाही
ब्लॉग आहे.
बघ, इथं हात घाल, इथं घालून बघ.
उचला
हा ती कशाला उचला? ती उचलली मी, हात घालून बघ कणकणी.
आप्पा आता kurlya लागणार,
लावतो खापार आहे ना.
लागेल आपल्याला.
kurlya बाहेर पडलं ना आता.
आता बाहेर पडायला लागली.
अरे.
त्या दगडाला बघ, तिकडून पाठीमागून दिसले का तरी.
हा आहे का बॅटरी जवळ आहे?
हम्म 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 हो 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 हम्म हम्म थांब. आत गेलाय रे.
हा आईला what size.
आम्ही आम्ही बिग बिग
हा तिकडे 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 थांब थांब, आलो आलो.
हा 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 बा इथे इथे गेला आतमध्ये. हा हा इथंच रापा मार. हा
वरतून मार, लाईट मार थोडी वरतून. हां,
उलटायला झाली तरी चालेल, मोठा साईज आहे.
उलट उलट बघूया.
सिरियसली पाहिलंस तू?
हा
आता पण उलट
हा मामा ही दगड जरा पलटी मारा ना.
लक्ष ठेवावं लागेल.
नाही तसं काही जाण्यासारखा चान्स नाही रे.
पकड, थांब, उलटी मारतो तुझ्या तिकडे मारायला लागेल.
हा
थांबा
त्यांना बॅटरी पकड लागला हाताला.
लागला वाटतं त्याला.
ना
थांब बघू.
जरा थांबा.
मग त्याला चापून घेऊ दे.
हाय हाय
हम्म
हा
हा हाय
गेला.
अरे अरे तिकडे का? तो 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 अरे हवा इकडे आला.
हवा आला, हवा आला इकडे.
हवा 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 हवा
नाही
हा बापा आला. हा आला, परत आला, परत आला, परत आला.
इथे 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 आला, परत दगडाला आला, परत या दगडाला आला.
आबा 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 तांबूशी जाय, तांबूशी जाय.
हा
नाही नाही गोबरे आहे याला
गोबरे गोबरे गोबरे. हा बा इकडे इथे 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 तो रांडा काटा
हा इथे आला, इथे आला.
रे काटे आहेत.
त्याला पण आई सवाळ
थांबा थांबा थांबा.
गोबऱ्यामध्ये तो हेकरू ना?
गावला
हेकरू नाही, मोठी लांबडी साईज आहे.
हा हेकरू आहे,
हेकरू नाही रे.
हाय हाय
हम्म
फडफडतोय.
हाय हाय माझ्या हातावर आलाय.
हा गेला पाठी.
हाय. अरे तो दुसरा हा झाडा आहे बघ.
हा
सरळ माझ्या हात इथं. हा हा बघ, हा बघ इथं.
डबल धमाका, डबल धमाका. एक तिकडे,
हा मी ढकलू.
हा
एक तिकडे पुढे गेलाय
थांबा थांबा
हा ढकलू.
आणि एक इकडे.
अरे फिरतोय.
थांबा येऊ दे.
ढकला ढकलला.
लाईट पाठी घे प्रवीण, लाईट पाठी घे.
हा हा दुसरा आहे.
अण्णा तुझी लाईट बंद कर.
हा झाडा आहे, हा झाडा आहे.
अण्णा, अण्णा लाईट बंद कर तुझी.
डबल धमाका. हा हा ही
आहे
हा हेकरू लागले.
साईज आहे. हा एकरू आहे,
हेकरू हेकरू बघू. वा
त्यातलाच आहे तो पण,
चांगली साईज आहे.
सुपर सुपर.
तो पण त्यातलाच आहे.
तो तिथे पुढे गेलाय.
नाही
अरे होय.
सेम जोडी आहे, जोडी आहे,
हा वेगळा आहे, वेगळा आहे, जोडी आहे ते.
तुम्ही लाईट माझ्याकडे द्या.
जोडी.
अरे परवा पण असंच तर
डबल धमाका इकडेच आलाय, ह्या टोकाला आलाय कुठेतरी पक्का.
त्यातलाच आहे तो पण. हाय
हाय हाय
हम्म हाय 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 हाय.
हाय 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 लागला भाई,
इकडे येऊ दे,
तू डायरेक्ट पलटी मारली, थांबणार नाही ना तिकडे?
सपाटात आला पाहिजे तो, लागणार त्याच्या हाताला.
इकडे येऊ दे, इकडं.
हा
तिकडे बघा.
तो परत ह्याच दगडाला आला असेल नाही तर इकडे
ताम्या त्याला बाहेर पलटव पाहिजे तर.
बाहेर चान्स नाही रे.
हा
हात काढा
तिकडे तिकडे.
तिकडे गेला.
तिकडे, पाठीमागे गेला ना इथे. हा
हा इकडे बघ.
काकू इकडे जरा.
हा इथं मार, इथं हात मार. हा
हा
काय
आम्या इथे ह्याला पट्टीतला मार.
इथे
ही ही इकडे ही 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 हिला ही कोपऱ्याची फट ही.
ही कोपऱ्याची
अरे ही बघ ह्याला.
ही इथे इथे
हा हा नाही काय
नाही, तो खदलाच गेला तो तिकडे,
आता हिला मार.
मागेच राहिला तो.
तिथं झालं की हिला मार. हा वरती इकडं
गोबरे असतील, गोबरे
कुठेतरी लांब पळाला.
गोबरे. पाणी बघ कुठे आला मी
हा
नाही, इथं काय टेन्शन, आपण बाहेर आहे.
पण बाहेर का
तर मगाशी चिंगचॉंग बघितला होता आम्ही, तो पाय दिला होता.
जीव राहणार. साईज चांगली आहे याची पण.
तोच असेल.
नाही नाही तो गेला ना,
ते रे कुठेतरी
गेला. कुठे लपला तर माहिती नाही.
बॅटरी
उदे दगड तुमचे उदे.
व्हिडिओ कर, उभी कर.
हा हा उधर उधर.
काय नाही रे हिच्यात दिसत.
हा कॅमेरावर फोकस करो.
पुढे गेली पुढे गेली पुढे गेली.
फोकस फोकस फोकस, हा बघा माझ्याकडे फोकस आहे.
ते लाईट जोरात पडते रे.
हा हा हाय ठेवली.
कोण आहे? खेकडी
दाखव.
हा शॉट घे, हा शॉट घे, ते तिच्या हाताचा घे. ओय
चावली.
बॅटरी,
टॅटू काढला.
जबरदस्त रे.
बॅटरी बंद कर ना.
अरे हा काय झाला हिला?
हातावर दाखव, हातावर बघ खेकडा
हिला काय झाला?
दाखव. हा हा हा
चालला फुल त्याच्या मुलं नाही.
ए भाई इथे प्रॉन्स आहे, इथे इथे बिग प्रॉन्स, बिग प्रॉन्स.
हा
हा हा हा हा हा
कॅमेरामॅन फोकस करो.
कॅमेरा फोकस करो. हा पकडा पकडा भाई. तर आपण काढा जरा कोपरा.
उडता पंजाब.
इथे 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 कोपऱ्यात मार. इथे टॉर्च मारला तिथेच मार पॉईंटला. हा कोपरा अजून
बॅटरी दे.
Big size. इथं मारला तू.
अरे
अरे अरे काट्या लागल्या तिच्या.
अरे अरे हे काय
अरे दोन्ही काट्या आल्या तिच्या. रे सुटला जो
हे काय ठेवा, सुकायला ठेवायला होती मी.
पकडला ना भाई.
गावला.
पकडला ना.
अरे वा बाप आहे.
वा हे हो ना बाद. हे खेकरू गेला रे. आपली चांगली आहे. अवी व्हिडिओ घे.
सॉरी. हा हा बिग साईज मस्त.
हा हा मस्त मस्त मस्त
अरे
दाब
मस्त मस्त.
वा
दाब
हा नाही कुठे नाही जात.
हे चावल बघ, दाब.
मस्त मस्त मस्त.
थांबा, नको दाबूच्या आयला.
हे बघ इथेच बसली.
हे
आली बाहेर, आली बाहेर आली. पटराणी पटराणी
जाऊ दे बाहेर तिकडे, जाऊ दे बाहेर.
जा तिकडे.
या या या.
उलटी कशी घेतोय? अरे उलटी कशी घेतोय? मागं जाईल खदला दणकी तेवढी तुला खदलवील.
कुठे आहे कुठे आहे?
जाऊ दे वर.
हा आली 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 आली. ये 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 वरती ये. हम्म गावली गावली.
ठणठणी नाही.
फायनली
वा वा रत्नागिरीत भेटली, रत्नागिरीत. अगो वा वा वा.
फास्ट लोकल होती, फास्ट लोकल.
<laughs> क्रॅक मध्ये सुका साप. शाकाल इधर देखो शाकाल.
हो
मित्रांनो, आता आपण आता परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. म्हणजे आता मासेमारी बंद केली. ॲक्च्युली बंद केली नसती, तसे वाजलेत नाही, बघू शकता साडेनऊच वाजलेत. पण झालं असं की आता पाणी भरायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आता इथे न थांबलेलं बरं. ॲक्च्युली आम्ही थोडे लेटच आलो, जर थोडं लवकर आलो असतो तर अजून तासभर आपण मासेमारी केली असती, पण काही हरकत नाही. एक अर्धा पाऊण तास भेटला, त्या अर्धा पाऊण तासामध्ये आपण एक समाधानपूर्वक मासे पकडलेले आहेत. ते आपण बघू पुढे जाऊन, मी तुम्हाला ते मासे दाखवतो. सो मित्रांनो, तुम्ही फायनली बघू शकता आज आम्हाला एवढे सारे मासे भेटलेले आहेत. हे एवढे सारे म्हणजे हे हातात आहेत ते नाहीच, अजून आमच्या पिशवीमध्ये आहेत. सो आता आम्ही इथून मासेमारी बंद करून घरी चाललोय, म्हणूनसाठी मी तुम्हाला व्हिडिओ करतोय. सो मित्रांनो, आम्ही आलो होतो थोडासा उशिरा, जर लवकर आलो असतो तर आपल्याला अजून एक तास दीड तास वेळ भेटला असता मासे पकडण्यासाठी, पण तसं काही झालं नाही. आपल्या टीम लीडरचा अंदाज आज थोडा चुकलेला आहे. जे बारा वाजेपर्यंत पाणी भरणार होतं ते थोडं लवकर भरायला सुरुवात झाली, त्यामुळे आपण इथून आता मासेमारी सोडून घरी चाललो आहोत. सो आज आपल्याला जी इच्छा म्हणजे आपली आशा होती की आज खूप सारे मासे भेटतील, तर मासे खूप सारे भेटलेत, पण जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा थोडेसे कमी भेटलेत, पण काही हरकत नाही, आम्ही नाराज नाही आहे, आम्ही खुशच आहोत. सो आता आम्ही डायरेक्ट जाणार आहोत जिकडे आम्ही वाटे घालतो त्या ठिकाणी, तर तुम्हाला मी तिथे जाऊन सगळे मासे दाखवतो. तर तुम्ही बघू शकता आमचे कपडेसुद्धा कसे आहेत. मी डायरेक्ट कामावरून आलो आहे, ही मंडळी घरी होती, तर मी डायरेक्ट कामावरून मासे मारायला आलो एक आवड म्हणूनसाठी. सो मित्रांनो, तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आता मासे वाटे घालण्याचा आपला वेळ आलेली आहे. अमित आणि मामा पंधरा वीस मिनटं आधी आले असल्यामुळे जे काही मासे पकडले त्याचे व्हिडिओ आपल्याला करता आले नाहीत, आणि आम्ही पोचल्यानंतर जेवढे मासे पकडलेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील.
ते चिंबोरी वाटते. मला जाडा काही नाही, दोन बोरीच भेटले.
सो बघू शकता आज आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत. chimbori आहेत पण त्या छोट्या छोट्या आहेत, काय हरकत नाही, चालेल, रस्सा होऊन जाईल.
तू एक मोठी पकडलास का? मी एक पकडला.
पण मासे खूप सारे असे भेटलेले आहेत आणि मोठ्या साईजचे भेटलेले आहेत.
दोन पकडले. थांब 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 थांब, आम्ही आत्ता तर थांब जरा.
हे बघा, ही तांबूशी बघा केवढी मोठी आहे, मोठी साईज आहे. हा इकडे शिताडू आहे. चांगले मासे भेटलेले आहेत.
माझं इथे.
हे असे मोठे मासे पकडायचे म्हणजे कुणाचंही काम नाही, खरं सांगा. म्हणजे जे एक्सपर्ट आहेत ते पकडू शकतात, पण आमच्यात पण तसा एक्सपर्ट अमितच आहे.
हम्म.
त्याच्या एकदा हाताला लागला की मासा अजिबात सुटत नाही.
संतोष अप्पा पण आहे गो.
तर मामा रापत होते हाताने इकडे तिकडे, पकडले थोडेसे मासे, पण मामाच्या वरचढ अमित निघाला हे पक्का.
ते मोठे.